नमस्कार, मी Madhuri Vaidya. IGNOU, Indira Gandhi National Open University या युनिव्हर्सिटीच्या दोन हजार चोवीस पंचवीस या ॲडमिशन बुलेटिनमध्ये Master of Arts with Bhagavad Gita Studies या अभ्यासक्रमाचा समावेश केला आहे. लहानपणापासूनच जर शाळांमधनं मुलांना भगवद्गीता शिकवली गेली तर त्यांची वाणी तर स्वच्छ होतेच, पण त्याबरोबरच ताठ बसून श्लोक म्हणताना त्यांचा थोडा प्राणायामही होतोच. आजकाल जे तरुण तरुणी विविध क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना अतिशय तणावाखाली काम करावं लागतं, कारण हे स्पर्धेचं युग आहे आणि त्यामुळेच काम करून अर्थार्जन करता करता त्यांना ज्ञानार्जन करण्याचीही संधी या अभ्यासक्रमामुळे प्राप्त झाली आहे. जे विद्यार्थी पदवीधर आहेत पण त्यांना अजूनही नोकरी धंदा शोधता आला नाही किंवा मिळाला नाही, अशांना भगवद्गीतेचा अभ्यास नक्कीच प्रेरणा देईल. भगवद्गीता मानसिकरित्या आणि शारीरिकरित्यासुद्धा सशक्त बनवते आणि त्यामुळेच हे तरुण धैर्यवान आणि संयमशील होतील, ज्यामुळे त्यांचं जीवन सर्वार्थाने समृद्ध होईल. करोना काळामध्ये जेव्हा संपूर्ण जग भयभीत झालं होतं, त्या सुमारास गीता परिवार या संस्थेने आबाल वृद्ध सर्वांसाठी ऑनलाईन भगवद्गीता शिकवण्याची व्यवस्था केली, जी निःशुल्क आहे, जिथे शिक्षणाची अट नाही आणि त्यामुळे जे शिकत आहेत त्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंच आहे. असा हा उत्तम ज्ञानग्रंथ. भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय हा समजायला आणि समजवायला सुद्धा थोडा कठीणच आहे, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. या अध्यायामध्ये भगवंतांनी एक संसार वृक्ष आपल्यासमोर उभा केला आहे. तो कसा ते आता आपण पाहूया. ओम श्री परमात्मने नमः.
भगवंत म्हणतात, ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. ज्या वटवृक्षाचं मूळ ऊर्ध्व आहे, वर आहे असा, आणि ज्याच्या शाखा खाली आहेत, ज्याची पानं म्हणजे वेदांचे छंद आहेत किंवा वेदमंत्र आहेत, असा हा अविनाशी वृक्ष ज्याला समजला त्याने वेद जाणले किंवा तो ज्ञानी असतो. पण याचा गाभितार्थ असा आहे की ऊर्ध्वमूल म्हणजे अत्युच्च स्थानावर असलेला आदिपुरुष पुरुषोत्तम जो बीज प्रदान करणार आहे, त्याचं मूळ आणि ब्रह्मदेव हे खोड किंवा मुख्य फांदी आणि वर खाली गेलेल्या शाखा म्हणजेच प्रकृतीच्या माध्यमातून विविध योनिरूप फांद्या, देव, मनुष्य, पशु, पक्षी यांच्या. हा वृक्ष तीन गुणांनी पोसला गेला आहे, सत्व, रज आणि तम. आणि त्याचे जे अंकुर आहेत ते इंद्रिय विषय आहेत, अहंकार, ममता आणि वासना. तसंच या वृक्षाची मुळं खोलवर गेली आहेत, जी मानवाच्या कर्मरूपी मुळं आहेत आणि ती सुद्धा इंद्रिय विषयांनी बद्ध झालेली आहे. या अविनाशी वृक्षाचं वर्णन करताना पुढे भगवंत म्हणतात, न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी.
ह्या वृक्षाला रूप नाही, आदी नाही, अंत नाही आणि तो स्थिरही नाही. हा संसार वृक्ष अस्थिर आहे, सतत बदलणार आहे. आणि अशा या वृक्षाचं विराग किंवा वैराग्यरूपी शस्त्रांनी त्याला छेदून असं स्थान शोधलं पाहिजे की न निवर्तंती भूया, जेथून मनुष्य परत येत नाही. आणि हे स्थान शोधण्याआधी त्या परमेश्वराला शोधलं पाहिजे आणि त्याला अगदी दृढ निश्चयाने एकाग्र होऊन समर्पित झालं पाहिजे, त्याला शरण गेलं पाहिजे. या पुढच्या श्लोकांमध्ये असं कसं करता येईल, कोणत्या पद्धतीने करता येईल किंवा परमेश्वराला शरण का गेलं पाहिजे आणि तसं शरण गेल्यावर काय होईल हे भगवंतांनी विस्तृतपणे सांगितलं आहे, ज्याविषयी आपण पुढच्या भागात बोलणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.